नमस्कार, मी सुजाता. दम है तो प्रश्नांची उत्तरे द्या या शीर्षकांतर्गत काही महिन्यांपूर्वी मी मराठा आरक्षणावर एक व्हिडिओ पब्लिश केला होता आणि बऱ्याच लोकांची मतं अशी होती की एक सामान्य जनता जशी विचार करते तीच मतं तुम्ही व्हिडिओद्वारे मांडलेली आहेत. आज टोटली दोन नवीन मुद्दे मी तुमच्यासमोर घेऊन आली आहे की ज्याच्यावर फारशी चर्चा होताना दिसत नाही. म्हणजे आपण सरकारला त्या बाबतीत प्रश्न फारसा विचारलेला आढळत नाही. हे दोन मुद्दे आहेत सरकारी कर्मचाऱ्यांचे गैरप्रकार जे सरकारी ऑफिसेसमध्ये चालतात. आता याच्यात मी तुलना करेन, खाजगी जेव्हा कंपनीमध्ये आपण काम करतो तेव्हा खाजगी कंपन्यांमध्ये तुमचा अटेंडन्स किती आहे, तुमचा परफॉर्मन्स काय आहे, तुम्ही तिथे वर्तणूक कशी करताय, तुम्ही आर्थिक गैरव्यवहार तर कुठला करत नाही आहे ना, किंवा कुठलाही इतर कर्मचाऱ्यांशी तुमचं वर्तणूक नाही आहे ना, हे सगळ्या निकषांवर तुमचा परफॉर्मन्स तिथं टेस्ट होत असतो. यामध्ये कुठेही तुम्ही जर का फेल गेलात, मग एस्पेशली तुमचा परफॉर्मन्स जर का चांगला नसेल, तुमचा अटेंडन्स एस्पेशली व्यवस्थित नसेल, तर तुम्हाला बाहेरचा रस्ता दाखवला जातो. शेवटी माणूस जेव्हा नोकरी करतो तेव्हा त्याच्यावर त्याचं कुटुंब, त्याचा उदरनिर्वाह, त्याच्या मुलांची शिक्षणं, त्याचं भवितव्याची पुढची भविष्याची तरतूद या सगळ्याच गोष्टी निगडीत असतात. त्यामुळे प्रायव्हेट नोकऱ्यांमध्ये कसंही करून आपल्याला ही नोकरी टिकवायची ही एकमेव त्यांची अपेक्षा असते. पण जिथे सरकारी कर्मचाऱ्यांचा प्रश्न येतो तिथे एकदा नेमणूक झाली की माणूस रिटायर होईपर्यंतच ती खुर्चीवरनं काय उठत नाही. मग तिथं त्याचा अटेंडन्स बघितला जात नाही, तिथं त्याचा परफॉर्मन्स बघितला जात नाही, तिथले त्याचे गैरप्रकार बघितले जात नाहीत. असं का? असं साधा सरळ माझा प्रश्न आहे. संविधानाने जर का सर्व नागरिकांना समान न्याय दिलेला असेल तर खाजगी नोकऱ्यांमध्ये न्याय वेगळा आणि सरकारी कर्मचाऱ्यांसाठी वेगळा न्याय असं का? हे विचारण्याची गरज आत्ता एवढी भासली की गेले एक वर्ष झालं मराठा आरक्षण खूप जोरदार तो मुद्दा पेटलेला आहे आपल्या राज्यात. तेव्हा मनात नेहमी मी पहिल्या माझ्या व्हिडिओमध्ये पण प्रश्न विचारला होता की 10-15% तुम्ही आत्ता बघताय, पण उरलेल्या 85%चं काय? म्हणजे उदाहरण द्यायचं झालं तर समजा 100 नोकऱ्या आत्ता सरकारी निघालेल्या आहेत की ज्या SC, ST, OBC, Maratha सगळ्यांसाठी आहेत. मग त्या 100मधल्या अशा किती नोकऱ्या तुमच्या जातीच्या नावावर येणार आहेत? आणि असे जर का बेरोजगार तिथे ॲप्लिकेशन करणारे जर का लाखांमध्ये असतील किंवा 100 नोकऱ्यांसाठी जर का 1 लाख अर्ज आले तर उरलेल्या लोकांच्या नोकरीचं काय? त्यांना शेवटी खाजगी नोकऱ्यांवरच अवलंबून राहायला लागतं. पण मग अशा वेळेला जर का कोणी चुकीचे उमेदवार जिथं जर का नेमणूक घेऊन बसले असतील की ज्यांचा अटेंडन्स कमी आहे, ज्यांचा परफॉर्मन्स कमी आहे, जे कामात दिरंगाई करतात, जे आर्थिक गैरव्यवहार करतात, कारण माझी नोकरी मी रिटायरमेंट होईपर्यंत शाश्वत आहे, मला काही कुठे धोका नाही म्हणल्यावर कुठेतरी गैरव्यवहार करायला ही चालना मिळते असं माझं स्पष्ट मत आहे. एकदा ते नोकरीवर तुम्ही जर का अंकुश लावला की जर का तुमचे हे कुठलेही गैरप्रकार असतील तर प्रायव्हेट नोकरीसारखं तुम्हालाही घरी पाठवून देणार, हे एकदा सरकारने करून बघायला काय हरकत आहे? मग हे जे लाखो बेरोजगार आहेत ना, त्याच्यातला एखाद्या चांगल्या प्रामाणिक व्यक्तीला त्या खुर्चीपर्यंत पोहोचायचा अनुभव मिळू शकतो किंवा संधी मिळू शकते असं आपण म्हणू. कारण सरकारी कर्मचारी म्हणजे तिथे कामं ढिल्ले प्रकारे चालणार हे आपण इतकं ॲक्सेप्ट करून चाललेलो आहोत ना की त्याच्याबद्दल आपण प्रश्नच विचारत नाही. म्हणून हा प्रकर्षाने मुद्दा डोक्यात आला की हे जे बेरोजगार तरुण आहेत की ज्यांना नोकरीची इतकी प्रकर्षाने गरज आहे, त्यावेळी त्यांना नोकरी टिकवणं हे गरजेचं असतं. अशा वेळेला ती नोकरीची शाश्वती की मी काही केलं तरी माझी नोकरी जाणार नाही ही काढून घेणं गरजेचं आहे आत्ता, असं तुम्हाला वाटतं का? आणि यामुळे कुठेतरी भ्रष्टाचाराला आळा बसेल किंवा सरकारी कामं वेगात होतील म्हणा, किंवा एकूणच वातावरण सरकारी कर्मचाऱ्यांचं वर्तन जे सामान्य जनतेची असेल, कारण परत वर्तनाला सुद्धा तुम्ही मार्क देणारच आहात, गैरवर्तन असेल कारण जनतेसाठी तुम्ही तिथं बसलेला आहात, त्यांना जो पगार जातो तो जनतेचाच पैसा असतो, त्यामुळे जनतेला हा प्रश्न विचारण्याचा अधिकार आहे. या अधिकारानेच मी सरकारला हा प्रश्न विचारते की हेच निकष जे प्रायव्हेट नोकरीवाल्यांना असतात वर्तनाचे, तेच तुम्ही सरकारी कर्मचाऱ्यांना का लावत नाहीयेत? दुसरा असा प्रश्न येतो की शेतकऱ्यांचे जेव्हा मुद्दे डोळ्यासमोर येतात ना, तेव्हा आपल्याकडे दोनच मागण्या असतात. आता मी स्वतः शेतकरी व्यवसायातली नाही किंवा माझे कोणी नातेवाईक पण नाही आहेत, त्यामुळे तिथल्या समस्या आम्ही एकदम रिलेट नाही करू शकत. पण जेव्हा शेतकऱ्यांची समस्या असते तेव्हा आम्हाला दोनच मुद्दे माहिती असतात, एक तर नुकसान भरपाई ना तर कर्जमाफी. मग अशा वेळेला आता आंदोलनकर्ते मागणी करत असतात, सरसकट नुकसान भरपाई द्या, सरसकट कर्जमाफी करा. मग तिथे असा मनात प्रश्न येतो की अल्पभूधारक आहेत त्यांना मदतीची गरज असते, त्यांना सहकार्याची गरज असते, त्यांना योजनांची गरज असते. मग जिथे तुम्ही सरसकट नुकसान भरपाई मागताय, सर्व म्हणजे एक ठराविक तुम्ही परिमाण ठेवून द्या किंवा 10 एकर आणि त्याच्यावरचे शेतकरी आणि 10 एकरच्या खालचे ज्यांची जमीन आहे त्यांना आपण अल्पभूधारक एक उदाहरण म्हणून समजू. आता तुम्हाला असं विचारेल की 10 एकर हे परिमाण कुठनं धरलं, तर कुठनं धरलं तर आता तुम्हाला एक रेफरन्स तर लक्षात येईल की 10 एकरात 100 कोटीची वांगी घेता येतात, हे तर आता समाजासमोर सप्रमाण सिद्ध झालेलं आहे. मग माझा आता सरकारला साधा सरळ सोपा प्रश्न आहे की मग या 100 कोटींवर तुम्ही टॅक्स का नाही घेत?
जे सधन शेतकरी आहेत ते एखादा प्रलय आला, एखादी नैसर्गिक आपत्ती आली तर त्याच्यातनं सर्वाईव्ह करू शकतात, पण जे अल्पभूधारक आहेत ती व्यक्ती पूर्णपणे कोलमडून जाते, त्याचं पूर्ण कुटुंब उद्ध्वस्त होतं, ते उघड्यावरच येतात. तर हा जो टॅक्स असेल ते जे सधन शेतकरी आहेत त्यांनी मोठ्या भावाच्या भूमिकेतून टॅक्स द्यावा की ज्यामुळे आपले जे धाकटे बंधू आहेत की जे अल्पभूधारक आहेत आणि ज्यांना जे अशा वेळेला त्यांच्यासमोर आत्महत्या करण्याशिवाय दुसरा पर्यायच उरत नाही, त्यांना एक मदत म्हणून म्हणा, एक सहकार्याचा हात म्हणून म्हणा किंवा त्या कार्याचा त्या शुभारंभ करायला काय हरकत आहे तुम्हाला? जेव्हा तुम्ही नुकसान भरपाई घेता तर जर का इन्कम चांगलं झालं असेल तर त्याच्यावर टॅक्स का नको? हा साधा सरळ प्रश्न आहे आणि हा फक्त एक नियम म्हणून 10 एकर आणि त्याच्यावरच्या शेतकऱ्यांसाठी असावा. ही उपाययोजना एवढ्यासाठी आहे की सरकार किती वर्ष असे तुम्हाला नुकसान भरपाई आणि कर्जमाफी सरसकट देत बसणार आहे. शिवाय सरसकट तुम्ही नुकसान भरपाई आणि कर्जमाफी म्हणता त्यावेळेला जास्तीत जास्त फायदा हा सधन शेतकऱ्याचाच होणार आहे. अल्पभूधारक आहे त्याच्यावर ऑब्व्हियसली त्याच्याकडे लोन पण कमीच असणार आहे. त्यामुळे सरकार असे किती उपाययोजना करत राहणार आहे की ज्याच्यामुळे सरकारकडे शेवटी निधी हा मर्यादित स्वरूपाचाच येतो. तुम्ही जर का नुकसान भरपाईमध्येच जर का सरकार सगळा निधी घालवत बसला तर उपाययोजनांवर किती घालवणार, औद्योगिक योजनांवर तुम्ही किती देणार? रस्ते आहेत, पाणी आहेत, वीज आहे, असंख्य प्रॉब्लेम सरकारसमोर असतात आणि त्या मानाने उत्पादन मर्यादित असतं. यासाठी सधन शेतकऱ्यांवरचा अल्प का होईना हा टॅक्स गरजेचा आहे असं कुठेतरी वाटतंय. अशीच योजना सरकारने करावी असं जनतेला वाटते का? या दोन्ही प्रश्नांची एक सधी सरळ तुमच्याही मनात हे प्रश्न उभे राहतात का, किंवा त्याच्यासाठी काय आपण उपाययोजना करायला पाहिजे, किंवा आपल्याला तुम्ही या समस्यांमधून गेलात का? तुम्ही अल्पभूधारक असाल कदाचित, तुम्ही या समस्येतनं गेलाय का? त्यावेळेला तुम्हाला सरकारकडनं फक्त एवढीच अपेक्षा असते का अजून काही समस्यांसाठी निराकरण करण्यासाठी तुमच्याकडे उपाययोजना आहेत? या सगळ्या गोष्टी तुम्ही कमेंट्समध्ये लिहू शकता आणि त्या निष्पक्षपणे तुम्ही अगदी अक्षरशः आपली स्वतःची मागणी आहे की ज्याच्यातनं तुम्ही ते फेस करून गेलाय ती व्यक्ती हे प्रॉब्लेम जास्तीत जास्त समजू शकते. सरकारी नोकऱ्यांमधला हा जो गैरप्रकार चालतो, आता सरकारी कर्मचाऱ्यांचा जो अनुभव येतो तो प्रत्येकाला आज ना उद्या कुठल्या तरी एखाद्या कार्यक्रमात आलेलाच असतो. कुठल्या तरी कुठल्या तरी कामासाठी आपण गव्हर्नमेंट ऑफिसेसमध्ये जातो, तिथं कधी तुमची अडवणूक झाली आहे का, गैरप्रकार होतात, मग याच्या विरुद्ध तुम्हाला कुठे काय आवाज उठवावा असं वाटतोय का, किंवा मग त्याच्यासाठी उपाययोजना काय आहेत? तर हा माझा उपाय आहे की त्यांना पण हे निकष लावा आणि नाहीतर त्यांना घरचा रस्ता दाखवा.
असा दुसरा कुठला उपाय तुमच्याकडे आहे का? यासाठी हा संवाद कट्टा आहे. कारण जेव्हा विचारांची देवाणघेवाण होते ना, तेव्हा प्रत्येकाचे समस्या वेगळी असू शकते, त्यांचा अनुभव वेगळा असू शकतो, त्यामुळे उपाययोजनासुद्धा वेगळ्या असू शकतात. पण आज हे पूर्णपणे दोन नवीन मुद्दे घेऊन मी तुमच्याकडे आली आणि ते एवढ्यासाठी गरजेचे आहेत की जेव्हा मी म्हणते की आरक्षणाच्या बाबतीत जेव्हा आपण बोलतो तेव्हा प्रायव्हेट नोकरी जे करणार आहेत त्यांच्यासाठी सामाजिक शांतता गरजेची आहे, ज्यामुळे उद्योग या राज्यात येतील. सामाजिक सलोखा गरजेचा आहे. म्हणजे आंदोलन करा, करण्यासाठी कोणी नाही म्हणत नाही, आपल्या लोकशाहीमध्ये आपल्याला अधिकार आहे आपल्या मागण्यांचे आंदोलन करण्याचा, पण त्यावेळेला आपल्या आंदोलनामुळे सामाजिक आपलं समतोल बिघडणार नाही ना, परिस्थिती चिघळणार नाही ना, जातीद्वेष कुठे वाढत नाही आहे ना, किंवा यामुळे कुठेही सामाजिक पूर्ण जे वातावरण आहे ते ढवळून निघून कुठेतरी राज्यात उद्योग येणं बंद झालं आहे का, असं काही तर होत नाही आहे ना, ही जबाबदारी पण आंदोलनकर्त्यांनी घेणं गरजेचं आहे. म्हणून सामाजिक ऐक्याचा जेव्हा विचार येतो ना, तेव्हा सगळ्यांनी जे आंदोलन करतायत त्यांच्याही समस्या महत्त्वाच्या असतात, जे शेतकरी आहेत त्यांच्याही समस्या महत्त्वाच्या असतात. तेव्हा अल्पभूधारकांसाठी हा मुख्यत्वे करून माझा व्हिडिओ आहे, कारण त्यांच्या समस्या हे जास्त तीव्रतेने समोर येतात आणि त्याचे परिणाम जे होतात ते एखाद्या व्यक्तीच्या आत्महत्येपर्यंत जाऊ नयेत, त्याला कुठेतरी वाचवण्याचा प्रयत्न व्हावा अशी प्रामाणिक इच्छा आहे. त्यामुळे सर्वांनी या दोन गोष्टींवर विचार करा की सरकारी नोकऱ्यांमध्ये तुम्हाला गैरप्रकार आढळल्यास त्यांच्यावर तुम्ही खाजगी नोकरांसारखेच निकष लावणं गरजेचं आहे का, हा पहिला प्रश्न आहे. दुसरा प्रश्न आहे, सधन शेतकऱ्यांवर म्हणजे एक ठराविक उत्पन्नाच्या पुढे सधन शेतकऱ्यांकडून कर घेणं आता गरजेचं तुम्हाला वाटतं का? माझ्या दृष्टीने वाटतं, तुमच्या दृष्टीने तुमची मतं तुम्ही कमेंटमध्ये मांडू शकता. त्यामुळे जास्तीत जास्त या दोन्ही सामाजिक प्रश्नांचा आपण विचार करावा आणि आपली निष्पक्षपणे आपली मतं कमेंटमध्ये दाखवावीत अशी एक साधी सरळ अपेक्षा आहे. त्यामुळे एक वेगळा थोडासा विचार करून बघूयात आणि अधूनमधून सरकारला आपण असे प्रश्न विचारणं जसं गरजेचं असतं त्यावेळेला नुसतीच आपण तक्रार करून भागत नाही, त्यावेळेला आपण त्याच्याबद्दलचे काहीतरी उपाय पण सुचवणं गरजेचं असतं. तेव्हा या उपायांबरोबर तुमच्या मनात जर का दुसऱ्या कुठल्याही योजना असतील तर त्या जरूर कमेंटमध्ये तुम्ही मेन्शन करा. तुमच्या सहकार्याची अपेक्षा आहे. त्यामुळे चांगला विचार करूयात. तोपर्यंत काळजी घ्या आणि जागरूक राहा, सतर्क राहा. नमस्कार.